शहापूर तालुका काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची नाराजी प्रकट करण्यासाठी बैठक शहापूर येथे संपन्न. आज आगरी समाज हॉल, गंगा देवस्थान, शहापूर येथे शहापूर तालुका काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची आपली वैयक्तिक नाराजी प्रकट करण्यासाठी बैठक आज संपन्न झाली. यावेळी तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्यावेळी कार्यकर्त्यांनी व तालुका अध्यक्ष देवेंद्र भेरे यांनी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सद्यस्थितीत महाविकास आघाडी घटक असूनही लोकसभा निवडणूक नियोजन व प्रचारात अतिशय दुय्यम व अपमानास्पद वागणूक मिळत आहे, अशी प्रतिक्रिया दिली.
करा, पण एवढं नका करू. तर सांगा, काय काय तुमची नेमकी खतखत आहे?
आमची खतखत म्हणजे असं काँग्रेसमध्ये गटतट असे नव्हतेच, परंतु जिल्हाध्यक्षांचा निर्णय येईपर्यंत आम्ही सक्रिय नव्हतो आणि जिल्हाध्यक्षांचा निर्णय आल्यानंतर आम्ही सक्रिय झालो. परंतु स्थानिक राष्ट्रवादीचे जे प्रमुख नेते आहेत त्यांच्याकडनं आम्हाला कोणत्याही प्रकारचा मान सन्मान नाही आहे आणि त्याच्यामध्येच मग आम्ही मान सन्मानाची वाट बघत बसलो, कारण आम्हाला जिल्हाध्यक्षांनी आदेश दिला होता की जर आपल्याला महाविकास आघाडीचं काम करायचं आहे परंतु मान सन्मान मिळाला तर काम करा, नाही मान सन्मान मिळाला तर काम करू नका, घरी बसा. तर आम्हाला कोणी मान सन्मानच दिला नाही आणि वेळोवेळी राष्ट्रवादीच्या स्थानिक जे प्रमुख नेतृत्व करतायत त्या पदाधिकाऱ्यांकडनं आमचं अपमान होत गेला आणि त्याची खतखत झाली आणि कार्यक्रमकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला की याच्यामध्ये काही निधी वगैरे आम्हाला तालुक्याच्या प्रतिनिधींना आला असेल आणि तो आम्ही तो त्यांना वाटत नाहीये. तर आम्ही ट्रान्सपरंट आहोत, ट्रान्सपरंट होतो आणि ट्रान्सपरंट राहणार. आम्हाला कोणत्याही प्रकारचा निधी वगैरे आलेला नाही. आणि आता कार्यकर्ते ही सभा मी लावलेली नाहीये, ही कार्यकर्त्यांच्या नाराजीने लावलेली आहे. तर संपूर्ण तालुक्यामध्ये कार्यकर्ते नाराज आहेत. जवळजवळ तीनशे सत्तावीस बूथपैकी पावणे तीनशे बूथ बांधणी आम्ही काँग्रेसने केली होती. त्याच्यामध्ये आमचे बी एल ए होते, पावणे तीनशे बूथमध्ये आमचे बूथ अध्यक्ष होते, साडेतीनशे आमची कार्यकर्त्यांची फौज होती. त्याच्यानंतर आमची तालुका कार्यकारिणी अठ्ठेचाळीस लोकांची होती, आमचे जिल्ह्याचे काही प्रतिनिधी होते, आमचे तालुक्याचे काही बरेचसे सेलचे अध्यक्ष होते. अशा प्रकारे आमचा जवळजवळ हजारच्या पुढचा कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी फौज फाटा होता. असं असताना सुद्धा आम्हाला विश्वासात घेतलं नाही आणि काही लोकांच्या सांगण्यावरून तालुक्यामध्ये काँग्रेसच नाही किंवा कोणीच नाही असं सांगण्यात आलं. आणि आज मी पुन्हा एकदा पत्रकार बंधूंना सांगतो की तुम्ही व्हिडिओ शूट करा आणि आज बसलेले आहेत हे जुने बुजुर्ग आहेत, आम्ही भाड्याने आणलेली माणसं नाही आहेत आणि हे आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत आणि हे कार्यकर्ते जोपर्यंत आहेत तोपर्यंत आमची काँग्रेस सक्षम राहणार आहे. आणि जे बंधूंना या ठिकाणी सांगतो,
आता तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
तुम्ही परंतु तुम्ही असे म्हणता,
नेमकं काँग्रेस, शहापूर तालुक्यातील काँग्रेस नेमकं आता पुढच्या भूमिकेत काय?
पुढची भूमिका आमची अशी राहणार आहे की साधारणतः आम्ही वेळोवेळी आमचा अपमान, बरेच वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडनं आमचा अपमान झाला. उमेदवाराला त्याची माहिती पण नाहीये. उमेदवाराबद्दल आम्ही ऐकलं होतं की चांगला माणूस आहे, परंतु उमेदवारांनी सुद्धा तालुक्याच्या प्रतिनिधींना आम्हाला एकदा सुद्धा फोन केलेला नाही किंवा कधी भेट पण घेतलेली नाहीये. कार्यकर्त्यांना ती गोष्ट पण मी जाणून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु कार्यकर्ते पण ठाम नाही आहेत. म्हणतात सर सत्तावीस उमेदवार आहेत, आम्हाला पर्याय खुले आहेत. आज आमचा जर अपमान होत असेल फक्त आम्ही बीजेपीला मतदान करणार नाही, त्या बीजेपी व्यतिरिक्त आमच्या पुढे पर्याय भरपूर.
एकमेव उद्देश तोच होता. या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यांना जर विचारलं नाही तर मी सुद्धा सक्रिय होणार नाही. आणि निश्चितच माझ्या कार्यकर्त्यांना आजपर्यंत विचारलं नाही, तालुक्याच्या प्रतिनिधींना विचारलं नाही, जिल्ह्याच्या प्रतिनिधींना विचारलं नाही. केवळ केवळ काही बांडगुळांमुळे, आता संतोषजींनी म्हटलं काही बांडगुळ आहेत, झारीतील शुक्राणू आहेत, काही लोकांची मैत्री आहे, काही लोकांच्या मैत्रीमुळे त्यांनी काँग्रेसच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत निधी पोहोचून दिला नाही. मी अभिमानाने सांगतो, जेवढी ताकद आज तुमची शिवसेनेची आहे तालुक्यामध्ये, जेवढी ताकद तेवढीच ताकद आज आमची काँग्रेसची आहे. हीच पुढे आमची मागणी असेल. आजच्या सभेमध्ये पण मी, आजच्या या बैठकीमध्ये पण मी मागणी करतोय की पुढचा शहापूर विधानसभेचा आमदार हा काँग्रेस पक्षाचा आमदार असेल. निश्चितच आमची एवढी मानाचं पद, मानाचं तिकीट लोकसभेचं जर तुम्ही मागून घेऊ शकता, तुमचे संबंध आहेत, तर आता तुमचे संबंध इथेही वापरा की ही विधानसभा सुद्धा शहापूरची त्या ठिकाणी महाविकास आघाडीला असेल आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून ती शहापूर काँग्रेसला असणार आहे. आणि त्या
आता आमचा कार्यकर्ता संपूर्णपणे नाराज झालेला आहे आणि त्यांच्या नाराजीचा सूरच या बैठकीमध्ये आलेला आहे. आणि याच्यामध्ये आता महाविकास आघाडीचे घटक म्हणून मला तर माझ्या पक्षाशी आणि माझ्या महाविकास आघाडीशी एकनिष्ठ राहावंच लागेल, त्यामध्ये दुमत नाहीये. परंतु आता कार्यकर्ते त्यांचा वैयक्तिक, आता आतापर्यंत मी टेम्पो सांभाळला, परंतु आता तो टेम्पो बाजूला गेलेला आहे. आता कार्यकर्ते कोणता निर्णय घेतील त्याचं त्यांना वैयक्तिक स्वातंत्र्य आहे.